एक तरुण गर्लफ्रेंडच्या ऐवजी स्वतः तिचा पेपर देण्यासाठी गेल्याचा प्रकार समोर आला आहे. परीक्षा द्यायला जाण्याआधी त्याने गर्लफ्रेंडचा गेटअपही केला होता. कपाळावर टिकलीसुद्धा लावली होती. डोळ्यांना लायनर, ओठांवर लिपस्टिक आणि हातात बांगड्या घालून परीक्षेला हजर राहिला होता. मुलीसारखाच गेटअप करून तो परीक्षा हॉलमध्ये पोहोचला. पेपर द्यायला तो परीक्षा हॉलमध्ये पोहोचला, पण पेपर सुरू होताच पकडला गेला. प्रेयसीसाठी चांद तारे आणायच्या गोष्टी असोत किंवा जगण्या मरण्याच्या गोष्टी असोत, बाका तर बरेच मारत असतात. पण या तरुणाने जे केलंय ते सध्या चर्चेत आहे. अनेकांनी तरुणाच्या व्हायरल झालेल्या लुकवर जोरदार कमेंट केल्या आहेत. तरुणाचे नाव अंग्रेज सिंह असं असून तरुणीचं नाव परमजीत कौर असं आहे. पंजाबच्या फरीदकोट इथं ही घटना घडली आहे. परीक्षा केंद्रात एक तरुण त्याच्या प्रेयसीचा गेटअप करून आला होता. प्रेयसीच्या वेशात येऊन तो परीक्षा देण्याच्या तयारीत होता, पण पर्यवेक्षकांनी त्याला पकडला. आता त्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सात जानेवारीला कोट कोटकपूरच्या D A D A V public स्कूलमध्ये फरीद युनिव्हर्सिटी ऑफ हेल्थ सायन्सेसच्या पॅरामेडिकल भरतीसाठी परीक्षा होती. यामध्ये फाजिल्का इथं राहणारा अंग्रेज सिंह त्याची प्रेयसी परमजीत कौरच्या जागी पेपर देण्याचा निर्णय घेतला होता. प्रेयसीचा पेपर देण्यासाठी हुबेहूब तिच्यासारखाच गेटअप त्यांनी केला. यासाठी ओठांना लिपस्टिक, हातात बांगड्या, कपाळावर टिकली आणि तरुणीसारखे कपडे त्याने घातले. त्याने प्लॅन परफेक्ट केला होता, पण जेव्हा तो दिसला तेव्हा पर्यवेक्षकांना शंका आली. अधिकाऱ्यांनी चेकिंग करताच त्याच्याकडे खोटं ओळखपत्र आणि आधार कार्डही होतं. अधिकाऱ्यांनी त्याच्या बोटांचे ठसे बायोमेट्रिक डिव्हाइसवर घेतले. त्यामुळे पोलखोल झाली. तरुणीचा अर्ज रद्द करण्यात आला असून आता त्यांच्यावर कार्यवाही सुरू आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.